कराड नगरपालिकेचा नगराध्यक्ष एखादा चिट बॉय किंवा एखादा ॲग्रिकल्चर ऑफिसर होईल, आपण हे मान्य करणार आहे का? हीच शिकवण आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिली का? स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यांनी आपला देह त्यागला स्वातंत्र्य मिळवण्याकरता, ही लोकशाही आपल्याला अपेक्षित आहे. आज देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजपनी राजकारण नासवलंय, कंटेनरनं पैसे आणायचं चाललेलं आहे. विचारानं तुम्ही लढाई जिंकू शकत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे महात्मा गांधीचं काय केलं आपल्याला माहिती आहे. आज इथे पैशाने तुम्ही या लोकशाहीचा खून करताय. तुम्हाला संविधान बदलायचं ना, लोकांनी मताच्या पेटीद्वारे तुम्हाला बदलू दिलं नाही, पण तुम्ही या प्रकारे लोकशाही संपवताय. ही लोकशाही नाही आहे. लोकशाही म्हणजे विचाराची लढाई पाहिजे. लोकशाही ही खरेदी करण्याची गोष्ट नाही आहे. तुम्ही त्याला दुकानदारीमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. कराडची जनता कधी मान्य करणार नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा विकास कामाचं बोलायचं, किती वाटेल तेवढं विकास कामाचं बोला. पुढं महाराष्ट्राला चांगले दिवस येणार आहेत, काँग्रेसचं सरकार येणार आहे. त्या काँग्रेसच्या सरकारमध्ये इथला तुमचा प्रतिनिधी हक्कानं जे स्वप्न आम्ही बाळगले ते पूर्ण करणार आहे. मग त्यामध्ये नदीच्या कडेची संरक्षण भिंत असेल, तिथं पर्यटकांना आकर्षित करणारी विविध योजना असतील, ज्याचा आमचा प्लॅन चाललेला आहे, आर्किटेक्टने मी बोलावलेला आहे. आज कराड हे राहायला जावं असं शहर व्हावं हे आमचे प्रामाणिक प्रयत्न आहे. त्या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी यामध्ये सहकार्य करा. राजकारणाची दिशा बदलायला सातारा जिल्ह्यानं संबंध महाराष्ट्राला दिशा दिलेली आहे. त्या सातारा जिल्ह्यावर हल्ला करायचा चाललेला आहे, वैचारिक हल्ला करायचा चाललेला आहे. इथलं फुले शाहू आंबेडकरांचा विचार पुसून टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. मला खात्री आहे की कराडची सुज्ञ जनता, त्यांनी मला स्वतःला इतकं प्रचंड प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, ते होऊ देणार नाही. आणि कराडचं वैशिष्ट्य, कराडची विचारधारा, कराडचा इतिहास आपल्या पूर्वजांनी आधीच्या प्रतिनिधी काय केलं ते न विसरता येत्याच्या 20 तारखेला आपण आठवणीनं मतदान करा. मतदानाचा पवित्र हक्क आहे. ते लोक जर पुन्हा सत्तेत आले, त्यांना 400 पार मिळालं, तो हक्क निघून जाईल. कारण